बाई मोठ ग मोठ डोळण, जशी रसाळी लिंब ताजीन, जशी ग रसाळी लिंब ताजीन, जशी रसाळी लिंब ताजीन, जशी रसाळी लिंब ताजीन, बाळा र होईल दृष्ट माझीन, बाळा होईल दृष्ट माझीन. जशी रसाळी लिंब ताजी, हा सावळ्या गोकुळान, तुझ्या र रूपाला दृष्ट माझीन, तुझ्या रूपाला दृष्ट माझीन. बाई मोठ ग मोठ डोळण, जशी व आंब्याची टोपणन, जशी आंब्याची टोपणन, जशी आंब्याची टोपणन, रूप ग बाळाचं देखणन, रूप बाळाचं देखणन. जशी आंब्याची टोपण, बाळ तनुस हारीचन, रूप रागूच देखणन, रूप बाळाच व देखणन. बाई मोठ मोठ डोळण, हे जग भवया रुंद रुंदन, हे जा भवया रुंद रुंदन, हे जा भवया रुंद रुंदन, केसरे वारुणी लाव गंदन, केस वारुण लाव गंदन. हे जा भवया रुंद रुंदन, बाळ अथर्व हारी माझ्यान, केसरे वारुणी लाव गंदन, केस वारुण लाव गंदन. बाई मोठ ग मोठ डोळण, हाय त्या ग भवया निटासन, हाय त्या भवया निटासन, हाय त्या भवया निटासन, केला व देवान आटासन, केला देवान आटासन. हाय त्या भवया निटास, बाळ अर्णवहारीसाठी न केला व देवान आटासन.
केला देवान अटासन. बाई मोठ मोठ डोळण हाय त्या व भवया कातेवन, हाय त्या भवया कातेवन, हाय त्या भवया कातेवन, रूपव बाळाचं वतेवन, रूप बाळाचं वतेवन, हाय त्या भवया कातेवन, बाळ विराज हरीचन, रूपव बाळाचं वतेवन, रूप रागूच वतेवन, रूपव रागूच वतेवन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.